Shri Swami_samarth सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आता आपल्याला कधीकधी कोणाला खूप जुने आजार असतात किंवा काही समस्या असतात, जसं की कोणाला पोटाची तक्रार असते, कोणाला पित्ताचा खूप त्रास असतो किंवा कोणाला कफचा खूप त्रास असतो, वातचा असू शकतो. म्हणजे जसं प्रकृतीनुसार आपल्याला काही काही त्रास असतात जे आपले कुठल्याच इलाजाने बरे होत नाहीत. जर असा काही त्रास किंवा अशी काही बाधा तुम्हाला असेल, आजार किंवा बाहेरची बाधा किंवा कुठलीही प्रकारची बाधा असेल, असं काही त्रास जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातल्या कोणत्याही कोणत्या व्यक्तीला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एक आजार किंवा कुठलाही प्रकारचं काही बाधा असेल किंवा एक जुना आजार असेल किंवा नॉर्मलीही आपण जेव्हा आजारी पडतो आणि आपल्याला पटकन बरं वाटत नसेल तर त्यासाठी आपण कुठली सेवा करायची आहे आणि कुठलं तीर्थ घ्यायचं आहे आणि ते कशा प्रकारे घ्यायचं आहे, कोण बनवू शकतं आणि कसं घ्यायचं आहे त्याची स संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपण कधी कधी डॉक्टरांकडे जातो, औषधं घेतो, पण तरीही आपल्याला बरं वाटत नाही किंवा काही आजार असे असतात जे खूप खूप वर्षांपासून म्हणजे खूप वर्षांपासून आपले बरे होत नसतात किंवा ते जातात परत येतात, जातात परत येतात असंही होत असतं. त्यामुळे आपण आज बघणार आहोत एक सेवा जी आहे धुमावती मंत्राची, म्हणजे धुमावती तीर्थ. आपल्याला हे धुमावती तीर्थ कसं बनवायचं आहे आणि कोणी बनवायचं आहे. आता हे धुमावती तीर्थ कोणीही बनवू शकतं, स्त्री पुरुष, मुलगा मुलगी, लग्न झालेले न झालेले कोणीही बनवू शकतं. ज्यांना कोणाला आजारावर औषध पाहिजे, म्हणजे आजारावर लवकर आपलं निदान व्हावं हे पाहायचं आहे किंवा घरातल्या कोणासाठीही तुम्हाला आजारी व्यक्तीसाठी हे करायचं आहे तर कोणीही घरातलं व्यक्ती हे करू शकतं. आता हे करताना काय करायचं आपल्याला की धुमावती तीर्थ बनवताना तुम्हाला जो धुमावती मंत्र आणि माला मंत्र आहे तो या नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये मिळणार आहे. आता धुमावती मंत्रामध्ये काय ताकद आहे की धुमावती मंत्र जेव्हा आपण उच्चारतो किंवा तो म्हणतो तेव्हा आपलं म्हणजे आरोग्य हे सुधारत असतं. म्हणजे त्यासाठीच धुमावती मंत्र आहे की आरोग्याच्या सुधारणेसाठी किंवा कुठल्याही प्रकारचे आजार होऊ नयेत किंवा झालेले आजार बरे व्हावेत यासाठी आपण धुमावती मंत्राचा उच्चार करत असतो. जेव्हा आपण स्वामी समर्थ केंद्रामध्ये आरतीला जातो तिथेही आपण प्रत्येक वेळी आरतीच्या मध्ये धुमावती मंत्र हा चोवीस वेळा म्हणत असतो. कोणी कोणी घरात रोजही म्हणतं. अतिशय चांगल्या प्रकारे याचा परिणाम त्यांना जाणवत असतो. पण जे आजारी व्यक्ती असतात आता त्यांच्यासाठी बनवताना काय करायचं आहे, हा धुमावती मंत्र इथे दिलेला आहे नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये. धुमावती मंत्र तिथे संकल्प करायचा आहे आधी कुठल्या व्यक्तीसाठी आपल्याला करायचा आहे, स्वतःसाठी करायचा आहे किंवा आपल्या घरातल्या आई, वडील, भाऊ, बहीण, मुलगी, सून, सासू कोणासाठीही करायचं आहे, तर त्या व्यक्तीचं नाव आपल्याला घ्यायचं असतं संकल्पामध्ये. संकल्प करताना जिथे देवदत्तस्य जिथे देवदत्तस्य दिलं आहे तिथे त्या जागी आपल्याला त्या आजारी व्यक्तीचं किंवा जर आपण स्वतःसाठी करत असेल तर आपलं नाव घ्यायचं आहे. त्यानंतर धुमावती कवच एकदा वाचायचं आहे आणि हा जो माला मंत्र आहे तो माला मंत्र आपल्याला अकरा वेळा वाचायचा आहे. आता हे वाचताना काय करायचं आहे, आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. जे तीर्थ आपण बनवतो ते भांडं किंवा ते फुलपात्र किंवा ती वाटी आपल्याला खाली ठेवायची नाही आहे, जमिनीला स्पर्श होऊ द्यायचा नाही आहे. एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती तुम्ही नवकोरं कापड अंथरा आणि त्याच्यावरती ते फुलपात्र किंवा तांब्याचं स्टीलचं जे काही असेल ते फुलपात्र किंवा वाटी ती ठेवा. त्यात ते फुलपात्र भरून पाणी घ्या आणि हाताचे मधले तीन बोटं त्याच्यामध्ये बुडवा, म्हणजे पाण्याला स्पर्श होईल किंवा ते थोडे बोट बुडेल एवढं तुम्ही पाण्याला स्पर्श करायचा आहे उजव्या हाताने. आणि त्यावेळेस हे कवच संकल्प करायचा आहे, कवच म्हणायचं आहे आणि मालामंत्र म्हणायचा आहे अकरा वेळा. आता मालामंत्र म्हणताना मालामंत्रामध्ये मम हा शब्द असतो. त्या मम शब्दाच्या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही स्वतःसाठी तीर्थ बनवत असाल तर स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि जर तुम्ही घरातल्या कुठल्याही व्यक्तीसाठी तीर्थ बनवत असाल, जी व्यक्ती आजारी आहे किंवा बाधित आहे त्या व्यक्तीसाठी जर बनवत असाल तर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला तिथे घ्यायचं आहे ममच्या ठिकाणी. आणि अकरा वेळा मालामंत्र म्हणून झाल्यानंतर तुमचं धुमावती तीर्थ तयार होतं. आता हे तीर्थ कधी घ्यायचे, जर आजारी व्यक्ती जवळ असेल म्हणजे तुम्ही ते तीर्थ बनवल्याबरोबर लगेच तो व्यक्ती घेऊ शकत असेल तरच ते तीर्थ बनवा. तीर्थ बनवून कुठेही ठेवायचं नाही आहे, कारण त्या तीर्थाचा जमिनीला स्पर्श होता कामा नये. कारण आपण जेव्हा ती मालामंत्र म्हणत असतो त्या त्यामुळे किंवा त्याच्या मंत्राने मंत्राच्या प्रभावाने त्या पाण्यामध्ये प्रचंड ऊर्जा आलेली असते. तर हा मन जर आपण ते तीर्थ जमिनीला स्पर्श केला तर ती ऊर्जा कमी होते. म्हणून जमिनीला स्पर्श न करता जे पाटावरती आपण फुलपात्र किंवा जी काही वाटी पात्र ठेवलेलं आहे तीर्थ बनलेलं ते लगेच उचलून तुम्ही आता आजारी किंवा बाधित व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. जमिनीला स्पर्श करायचा नाही आहे, टेबलवर ठेवायचं नाही आहे, खुर्चीवर ठेवायचं नाही आहे किंवा आज तीर्थ बनवलेलं आहे आणि उद्या घेऊ असंही करायचं नाही आहे. जर लगेच बनवलेलं तीर्थ तुम्ही लगेच आजारी व्यक्तीला द्या, ती व्यक्ती तिथे हजर पाहिजे. थोड्या वेळाने घेऊ किंवा उद्या घेऊ असं चालत नाही तुम्हाला. आणि हे तीर्थ करताना जर तुम्हाला आज करायचं आहे तर आजच घ्यावं लागेल आणि हा उपाय किंवा हा तोडगा, ही सेवा तुम्हाला सलग चाळीस दिवस करायची. तुम्हाला याचा फरक खूप लवकर जाणवेल आजारी व्यक्तीवरती, किंवा जर खूप जुना दोष असेल तर थोडा उशिराही जाणवेल, पण जाणवला किंवा कमी जाणवला फरक तरीही ही सेवा चाळीस दिवस तुम्हाला सलग करायची आहे.
ही सेवा तुम्ही कधीही केली, आजारी व्यक्ती नसली तरीही त्यांनी ते तीर्थ पिलं तरीही चालेल. पण जेव्हा आपण आजारी व्यक्तीसाठी हे तीर्थ बनवतो तेव्हा ते तीर्थ त्या व्यक्तीला एकट्यालाच प्यायला द्यायचं आहे आणि कुठेही न ठेवता, झाकून ठेवायचं नाही आहे, कुठेही न स्पर्श करता ते तीर्थ डायरेक्ट त्या व्यक्तीला द्यायचं आहे. चाळीस दिवस सलग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर महिला हा उपाय करत असतील तर त्यांनी मासिक धर्म सोडून ते चार ते पाच दिवस सोडून परत तो उपाय सुरू करायचा आहे. म्हणजे जर आधी वीस दिवस तुम्ही उपाय केला आहे आणि मासिक धर्म आला आहे तर ते पाच दिवस सोडून परत पुढच्या सहाव्या दिवसापासून जर तुम्ही उपाय सुरू केला तर एकविसाव्या दिवसापासून होईल. म्हणजे पुढचे वीस दिवस असा सलग चाळीस दिवस मासिक धर्म पाळून महिलांनी हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला खूप जास्त म्हणजे तब्येतीमध्ये किंवा त्या आजारावर चांगले परिणाम झालेले दिसून येतील. तरीही हा उपाय चाळीस दिवस करून संपवायचा आहे. आणि जेव्हा जो कोणी उपाय करतो किंवा जो ज्या कोणासाठी उपाय करायचा आहे तो व्यक्ती घरात अवेलेबल पाहिजे. म्हणजे असं होत नाही की तो व्यक्ती ऑफिसला जातोय किंवा तुम्ही त्याच्यासाठी तीर्थ बनवून ठेवताय, असं जमणार नाही. कारण जेव्हा आपण तीर्थ बनवतो त्या तीर्थाचं तेवढी शक्ती किंवा ते तेवढी ऊर्जा त्या तीर्थाची लगेच पिण्यातच मिळते. त्यामुळे एका वेळी ते तीर्थ बनवून त्या आजारी व्यक्तीला लगेच प्यायला द्यायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, कारण या धुमावती मंत्रामध्ये खूप ताकद आहे, जो आपले आजार बरे करतो किंवा जुने आजार बरे करतो किंवा कुठल्या बाधा असतील तर त्याही बऱ्या करतो. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. हा उपाय तुम्ही करा, तुम्ही अनुभव घ्या आणि इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसहित आणि नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.